नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, डी व्ही ए टी चौदाशे सत्तावन्न पोस्ट आणि डी व्ही ए टी सातशे बहात्तर पोस्ट, ठीक आहे. ह्या दोन्ही भरत्या फार काळापासून लांबणीवर चालत आलेल्या आहे. डी व्ही ए टी चौदाशे सत्तावन्न पोस्टला कोर्ट केसेस आहे आपल्याला समजू शकते, परंतु सातशे बहात्तर पदावर कसल्याही प्रकारची केस नसतानासुद्धा भरती जी आहे ती लांबवली जात आहे. विचारणा केली असता विविध कारणे आपल्यासमोर येत आहे आणि आपल्याला अगोदर सांगण्यात आलेलं होते की पंचवीस तारखेच्या नंतर जे आहे ते काहीतरी अपडेट डी व्ही टी सातशे बहात्तर पदाच्या संदर्भात देण्यात येणार आहे, परंतु अजून काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही. ठीक आहे, तर ही भरती लवकरात लवकर व्हावी याच्याकरता आता राजकारण्यांनीसुद्धा जे आहे ते आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. काही काही राजकारण्यांचं स्टेटमेंटसुद्धा आपल्याला याच्यात बघायला मिळणार आहे. सोबतच जे आहे मित्रांनो, काही स्टुडंटनी जे आहे ट्विटर वारसुद्धा याच्यावरती सुरू केलेला आहे आणि काल ट्विटरवर कंपेनसुद्धा सातशे बहात्तर पदाच्या संदर्भात घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, फार मोठी म्हणजे शोकांतिका आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये जे ते बाकीच्या डिपार्टमेंटचे निकाल जे आहे ते जाहीर होत असताना डी व्ही टी जे आहे ते आचारसंहितेच्या कारण पुढे करून जे आहे सातशे बहात्तर पदाच्या भरतीला त्यांनी रोखून ठेवलेलं आहे. ॲक्च्युली असं व्हायला नको होतं, कारण की जी भरती प्रक्रिया आहे त्याचा तुम्हाला निकाल घोषित करता येतो आचारसंहिता सुरू झाली असली तरी, फक्त जी जॉईनिंग प्रोसेस आहे ती देता येत नाही, परंतु तरीही आचारसंहितेचं जे कारण आहे ते समोर करून डी व्ही टीने सातशे बहात्तर पदाची भरती ते लांबवलेली आहे. ठीक आहे, तर याच्या विरोधात जे आहे विद्यार्थ्यांमध्ये फार आक्रोश आहे एका प्रकारचा, कारण की दीड वर्षापासून ही भरती टांगणीवर आहे आणि अजूनपर्यंत कसल्याही प्रकारची अपडेट जी आहे ते डिपार्टमेंटने दिलेली नाही. ठीक आहे, तर याच्या संदर्भात जे आहे भरपूर काही अशा राजनीतिक लोकांनीसुद्धा प्रतिक्रिया आपला व्यक्त केलेला आहे. त्याच्यापैकी मुलांचे सुद्धा काय म्हणणे आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. ठीक आहे, पंचवीस तारखेच्या नंतर अपडेट देण्यात येईल असे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली होती, परंतु अजून काही इन्फॉर्मेशन जे आहे ते आपल्याला डी व्ही टी डिपार्टमेंटकडून मिळालेली नाही. तर बघूया की कोणाचं काय म्हणणं आहे या विषयावरती. तर मित्रांनो, धनंजय शिंदे यांनी एक मॅसेज केलेला आहे की माननीय लोढाजी, आपल्या खात्याच्या अंतर्गत असलेल्या डी व्ही ए टी मार्फत घेण्यात आलेल्या सातशे बहात्तर पदे पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रममधील निर्देशक या पदा पदासाठीच्या परीक्षेचा निकाल लावण्यात खूप दिरंगाई झाल्यामुळे तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. कृपया लाखो तरुणांच्या सहनशीलतेचा अंत न पाहता ताबडतोब निकाल लावण्याचे आदेश द्यावेत ही विनंती. हे लोढाजी आहेत आणि आप पक्षाकडून यांनी हे स्टेटमेंट दिलेलं आहे. ठीक आहे, कारण की भरती फार मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते लांबणीवर चाललेले आहे मित्रांनो. तर आता राजकारणी लोकांनी सुद्धा याच्यामध्ये आपला आवाज उठवणे सुरू केलेले आहे आणि ही चांगली गोष्ट आहे. त्यांच्या आवाजाशिवाय जी आहे ते भरती लवकरात लवकर पूर्ण होऊ शकत नाही. त्याच्यामुळे जे कोणी आमदार खासदार असतील, जे लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी या विषयाकडे आवर्जून हात घातलेला घातला तरच जे आहे ते भरती प्रक्रिया लवकर पूर्ण होण्याचे चान्सेस आहे. दीड वर्षापासून ही भरती ऑलरेडी लांबणीवर पडलेली आहे. ठीक आहे, याच्यानंतर काही मुलांच्या प्रतिक्रिया, काही मुलांनी जे आहे ॲप्लिकेशनसुद्धा डी व्हीकडे पाठवलेले आहे, त्या ॲप्लिकेशनसुद्धा वाचणार आहोत आपण. ट्विटर बार काय चालू होता ते सुद्धा याच्यामध्ये बघणार आहोत. तर या विषयावरती ट्विटर बारसुद्धा झालेला आहे मित्रांनो. विषय जो होता जाहिरात क्रमांक झिरो दोन ऑब्लिक दोन हजार बावीस पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रम ग्रुप एमधील निदेशक पदभरती प्रक्रिया तत्काळ पार पाडण्याबाबतचा विषय होता. आणि नंतर तुम्हाला दिसत असेल, आदरणीय महोदय किंवा महोदया, वरील विषयास अनुसरून आपणास विनंती करण्यात येते की डी व्ही टी मार्फत जाहीर झिरो दोन ऑब्लिक दोन हजार बावीस ही दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सध्या स्थितीत जवळपास एक पॉईंट पाच वर्षाचा म्हणजे जवळपास दीड वर्षाचा कालावधी जो आहे तो झाला असताना देखील पदभरती प्रक्रिया अजूनही संथ गतीने सुरू आहे. निकाल लावण्यासाठी कुठल्याही प्रकारची कारणे नसताना विलंब का होतोय? माननीय मुख्यमंत्र्यांनी भरती प्रक्रिया राबवण्यासाठी आदेश दिल्यानंतर सर्व प्रक्रिया तत्काळ सुरू होईल अशी आशा बेरोजगारांना होती. ठीक आहे, बेरोजगार या भार भरतीच्या निकालाची आस लावून बसले आहेत, आतुरतेने वाट बघत आहेत. आपल्याला विनंती आहे की सदर पद भरती जाहिरात विनाविलंबित वेळापत्रकानुसार तत्काळ सुरू करून बेरोजगारां बेरोजगार युवकांना दिलासा द्यावा. बेरोजगारांचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपण तत्काळ मागणीची दखल घेऊन जाहिरात प्रसिद्धीचे आदेश द्याल हा विश्वास आम्हाला आहे. आम्ही सदैव आपले आभारी राहू. आणि याच्यानंतर धन्यवाद, एक बेरोजगार अभियंता. ठीक आहे, तर अशा प्रकारचे जे मॅसेज आहे, जे मेल आहे ते सुद्धा लोकांनी आता पाठवणे सुरू केलेलं आहे डी व्ही टीला. आणि साहजिकच आहे मित्रांनो, एखादी भरती प्रक्रिया दीड दोन वर्ष काळ जर लांबणीवर होत असेल तर मुला मुलांचे जे भविष्य आहे ते भविष्य आणि मुलांच्या जो होणारे नुकसान आहे, आर्थिक नुकसान आणि मुलांच्या अभ्यासाचं सुद्धा नुकसान याच्यामध्ये होत आहे. मानसिक तणाव तणावामध्ये जे आहे ते विद्यार्थी राहत असतात. ठीक आहे, याच्यानंतर बघूया, बघू शकता मित्रांनो, आता मागचा जो तुम्हाला मेसेज वाचून दाखवला होता सेम मेसेज जे आहे कॉपी पेस्ट करून आता डी व्ही टीकडे जे आहे ते मेलद्वारे मुलांनी पाठवण्याचे कार्य सुरू केलेले आहे. आणि ज्यांच्या ज्यांची भरती ह्या ह्या परीक्षेशी ज्यांची ज्यांची निगडीत असेल किंवा ज्यांचे निगडीतसुद्धा नसेल या भरतीशी, त्यांनीसुद्धा हे मेल जे आहे ते पाठवण्याला सुरुवात डी व्ही टीकडे केलेली आहे. कारण की जोपर्यंत कसल्याही प्रकारची ॲक्शन घेतली जाणार नाही तोपर्यंत डिपार्टमेंटसुद्धा या विषयाकडे लक्ष घालणार नाही. त्याच्याकरता तुम्हाला जे आहे ते डिपार्टमेंटशी मेल व्यवहार जे आहे तो सुरू ठेवावे लागणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे जे सातशे बहात्तर पदाची एक प्रकारे जी भरती लांबणीवर टाकलेली आहे मित्रांनो, त्याच्या संदर्भात आता जे आहे आवाज उठवायला सुरुवात झालेली आहे. तर आशा आहे की लवकरात लवकर जी आहे भरती प्रक्रिया पूर्ण होईल. ठीक आहे, अजूनपर्यंत कसल्याही प्रकारचे जे आहे अपडेट आपल्याला डी व्ही टी डिपार्टमेंटकडून मिळालेली नाही. ठीक आहे, जशी डि अपडेट आपल्याला मिळेल तशी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य चॅनलच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे करत राहील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.